हा जयकुमार गोरेने हक्कभंग आणावा, जरूर आणावा. कोणावरती आणणार आहेत ते हक्कभंग? त्या महिलेवर, ज्या महिलेचा त्यांनी छळ केला, विनयभंग केला, तिला ज्या पद्धतीची छायाचित्र पाठवून अपमान केला असेल किंवा एक प्रकारे स्वारगेट प्रकरण वेगळ्या पद्धतीनं करण्याचा प्रयत्न केला असेल, <clears throat> कोर्टात निर्दोष बिर्दोष सुटलाय, तुम्ही कोणाला सांगता? ऑर्डर आमच्याकडे पण आहे. तुम्ही तुरुंगात पण गेलात तरी तुम्हाला देवेंद्र फडणवीस यांनी कसं काय मंत्रिमंडळात घेतलं या प्रकरणाचं गांभीर्य लक्षात न घेता? आणि इतकं करून सुद्धा आता मंत्री झाल्या होत्या, आपण पुन्हा त्या महिलेला त्रास देता, छळ करताय, अशी त्या महिलेची नवी तक्रार राज्यपालांकडे. आणि 17 मार्च पासून ती अबला, ती महिला उपोषणाला बसताना आंदोलन करते आझाद मैदान आणि विधानभवनासमोर. मग तुम्ही हक्कभंग त्या महिलेविरुद्ध आणताय, कोणाविरुद्ध आणताय? पाहूया ना, आणा ना, बघतो ना मग मी. हे छोटे किरीट सोमय्या आहेत, ज्युनियर किरीट सोमय्या आहेत ते. नागडे फोटो स्वतःचे पाठवायचे, काढायचे, व्हिडिओ करायचे. अशा छोट्या किरीट सोमय्यांना, नागड्यांना आपण मंत्रिमंडळात घेऊन काय संस्कृती महाराष्ट्राची तुम्ही देवेंद्रजी दाखवू इच्छित आहेत त्या देशाला? तुम्ही आमच्यावरती हल्ले करता, विरोधकांवर हल्ले करता, आधी स्वतःकडे बघा, खाली वाकून पहा तुम्ही. जयकुमार गोरे यांचा राजीनामा घ्यायला हवा तात्काळ. त्या महिलेशी माझं बोलणं झालं, ती महिला म्हणते मी आत्महत्या करेन. ती महिला म्हणते जर मला या छळातून मला मुक्त नाही केलं, त्या महिलेचं म्हणणं आहे की मी एक सुसंस्कृत खानदानी स्त्री आहे. त्या महिलेचं म्हणणं आहे की मी एक कुटुंबवत्सल स्त्री आहे. त्या महिलेचं म्हणणं आहे की हा माणूस माझ्या मागे हात धुवून लागलेला आहे. त्या महिलेचं म्हणणं आहे की मला अशा प्रकारे रात्री अपरात्री हा माणूस त्रास देतो, फोन करून, फोटो पाठवून, माझं जगणं मुश्किल झालंय आणि मला आत्महत्या करावी लागेल, ती महिला म्हणते. मग काय करावं? आम्ही महाराष्ट्राचे एक <clears throat> संसदेचे सदस्य म्हणून समाज जीवनात काम करणाऱ्या आमच्यासारख्या लोकांनी गप्प बसायचं का? हक्कभंगाला तुम्हाला विचारते कोण? करा ना हक्कभंग. त्या महिलेच्या हक्काविषयी बघा आधी. मुख्यमंत्र्यांनी जयकुमार गोरेचा राजीनामा घ्यायलाच पाहिजे.